उठलेला आहे आणि विषयाला विषय धरून शंभर टक्के मजा येणार, कारण त्याने जरी मानाशी खाली टाकला नाही तसे नाही. तुमका माहिती आहे गेल्या वर्षीचा अनुभव चांगला, तर माझी या वर्षी निवड केला नाही तर बघूया. त्यांका दोन वर्षे बोलवला नाही, यंदा पत्ता कोणाचा कट होता तो देवाक माहीत. मी असं सांगणार नाही तुमचा पत्ता कट होतो, तुम्ही तीन वर्ष पूर्ण करावी अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. पण माका सुद्धा तुमच्या जोडी आपला साधारणसा बुवा आहे आपला, एवढा काय असा कोण आपण हे नाही, पण शंभर टक्के या भजनी क्षेत्रामध्ये ज्याने अभिमान केला तो टिकला नाही. गची बाधा होता दादा एकतरी तरला का, आणि गर्वाचं घर खाली म्हणी उगीच झाली का. याच्यामध्ये म्हणजे एखादा गाणं एखाद्या आला ना की जवळजवळ सम्राटच झाला का. किती असे सम्राट आहेत म्हणजे बोलायचंच नाही. म्हणजे आमका आता शिकवतात बरेच जण, तुका काय येता बाबा, आमका काय नाही येत म्हणून हे ठेवतात. खरोखरच सांगतोय, कारण माणूस जन्माला आला की त्याला बोलायला किमान दोन वर्ष लागतात, परंतु समाजामध्ये कसं बोलायचं यासाठी त्याला आपलं संपूर्ण आयुष्य घालवावं लागतं. माणूस किती वर्ष जगला याला महत्व नाही, तर त्याने जगलेल्या आयुष्यामध्ये केलं काय याला खरं महत्व आहे. कारण माझा माझा आणि यमाचा खाजा, आपण म्हणता ह्या माझा त्या माझा, काय नाही. हा पटला त्यांका वाटता, काय नाही आपला, ह्या माझा त्या माझा. एखाद्या माणसाची बघा दहा माळ्याची बिल्डिंग असू दे, दहा माळ्याची, त्याका शेवटची आंघोळी खळ्यातच घालूची लागते, प्रत्येकाला लक्षात ठेवा. असा कोण म्हणणार नाही बाबान भरपूर लय कष्ट केलेलं त्याका नवव्या माळ्यावरती नेवी आणि आंघोळ घाल, नाही खळ्यात. त्याचा एकदा तिकीट त्यानं फाडला की पाठी बघायचा नाही. हा माझा माझा आणि यमाचा खाजा. मध्ये मध्ये असं आपला जराशी स्टेपनी द्या, त्याच्याशिवाय माझ्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. असे ज्यावेळेस बोलणारे असतात ना त्याच्याशिवाय नाही तुमका मी जास्त समजा असा जोर दिला जास्त पेटान उठू नका, म्हणजे मग आमका दोघांना उठूक लागल, तसा वाता कामा नाही. हा गावकर गावकर आहे, एकदा जोरदार टाळ्या गावकरांसाठी झाल्या पाहिजे. तुमका सगळा माप आहे, मग गावकार म्हणजे सगळी ताब्यात तुमच्या तिकडची लोक, त्याच्यामुळे हा सगळी सूत्र तुमच्या हातात. खरोखरच म्हणजे अशी ज्या वेळेला लोक असतात ना त्यावेळेला भजनाला जी रंगत येते ना ती खतरनाक असते. नाहीतर कसं आहे माहिती, गप्प आपण बसलो ना की आमकाच समजत नाही काय होता. आता चांगले चांगले आम्ही असे पकवाज वादक आणून मग काय उपयोग त्याचा. बघा ना, एकदा जोरदार टाळ्या ओमकार दुकंडेंसाठी झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर वादक हो, कारण त्यांना जवळजवळ दोन महिन्यापूर्वी बुक केलंय, कारण गणपतीत ना कोण येत नाही, पण त्यांना सांगितलंय तुम्ही काय पण करा. आता ते बऱ्याच जणांना सांगतात की माका माहित नाही एवढा लांब, पण मी त्यांना उचलून आणला असता का, त्यांना सांगितलं जे मागाल तेवढे देतोय, हाय काही नाही, पण तुम्हीच पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. खरोखर पैसे सुंदर हो, काय क्लिअरिटी असते. आज तुम्ही बघितलं असे कलाकार आहेत आपल्या ह्या कोकणामध्ये, आणि त्यांच्या काय सगळे ओळखीचे आहेत, त्यात काय टेन्शन नाही, कारण आपला सुद्धा इकडं नाव आहे बुवा इकडे, कारण आपले बरेचसे असे चाहते आहेत. एक एक सांगतात आरावकर बुवा नको त्याका काय येता, काय येता त्याका, अजिबात नाही का, काहीच नाही आमका येत. पण त्यांची समोरच्याची हिंमत नाही होत डबल बारी घेण्याची, त्यांची डेअरिंग आहे. बघा ना, साधी गोष्ट आहे काय, म्हणजे बुवा म्हणजे मी काय मोठा नव्हे, पण मी तुमका सांगतोय, बरेच जण असं म्हणतात ना काय ते काय आता, अरे काय येता काय, मग तू फक्त आपल्या घराकडेच आपला ढेंगावर करणार गाणे म्हणतात, त्याचा उपयोग काय? पेटव आणि किती पेटवू, म्हणजे आणि काय बोलावा, म्हणजे याच्यापेक्षा काय बोलू, म्हणजे डायरेक्ट अगदी शिव्याच देव नको ना. नाही तुम्ही गावकर सांगतच देतो मी, काय तुमचा आदेश फक्त बस. पाठसून बघा, माझ्या पाठीमागे सिक्युरिटी राहावा, माझा लक्ष नाही पाठी, हळूच करून गडबड करायची अगदी काळोख आत्ता, हा नाही ठेवा सरळ, कारण गळ्यात माळा पोटात काळा असा बुवा नसावा खोटा, ते नव्हे हटा असावा नक्की घाटा. कारण देवाच्या समोर उभं राहून आपण देवाकडे काय मागतो त्याच्यापेक्षा देवाच्या पाठीमागे उभं राहून आपण कसं वागतो याला खरं महत्व आहे. कारण अहंकाराने रावणाची लंका जळाली, अहंकार अहंकाराने रावणाची लंका जळाली. एकशे एक मुलांचा बाप धृतराष्ट्र जंगलामध्ये तडपडून मेला, कशाने? अहंकाराने. म्हणून बघा मंदिराचे कळस उंच असतात, पण मंदिरातील गाभाऱ्याचा दरवाजा नेहमी छोटा असतो. का? जो भक्त देवासमोर वाकून गेला त्याला देव प्रसन्न झाला, आणि जो भक्त मान ताट करून गेला तो आपटान मेला. बरोबर ना? हे तर जोरदार टाळ्या या काकांसाठी झाल्या पाहिजेत. खरोखरच समाधान वाटतं, ही माणसं आम्हाला नंतर बघायला भेटणार नाही, कारण त्यांना असंच भजन आवडणार. तुम्हाला असे जोक बी घाणेरडे नाही ना? आता तरुण पिढीत काय हो, पेटव म्हणणार, काय पेटवू भजनात, काय पेटवतात? बरं तर हे पेटव म्हणणार. अहो आम्ही तिकडे गेलो ना, त्या रायगड काय म्हणतात, मुळात हात घाल. अरे का मुळात, त्याच्या घाणीत कशासाठी हात घालायचा उगाच मुळात म्हणणार? हा होय, म्हणजे काय काय म्हणतील ना काय सांगता येत ना, तसा करूक लागता, पण आम्ही घालीत नाही ना हात बीत. ते सोनाय घाल घालता तुम्ही नाही. <laughs> कारण श्रद्धेने ज्ञान मिळते, नम्रतेने मान मिळतो आणि योग्यतेने स्थान मिळते. कारण ह्या तिन्ही गोष्टी जर असतील ना तर माणसाला समाजामध्ये सन्मान मिळतो. त्या लेवलने आपण भजन केलं पाहिजे. ही आम्हाला मिळाली सन्मानाची खुर्ची आहे, ही कोणाला तरी मिळत नाही हो. आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान पाच वर्ष मर्यादित, पण भजनी बुवाला बघा शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ही खुर्ची कोण घेऊच शकत नाही. म्हणून आम्ही भाग्यवान आहेत खरे. आणि तुम्ही खरे या भजनामध्ये जर श्रवण करते जर नसतील तर त्या भजनाला किंमत नाही. कारण नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही महत्वाची भक्ती समजली जाते आणि ते पवित्र आणि पुण्यकाम मंडळी तुम्ही करता. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी होते. रूपावली सादर करतोय. हा आ तळहाताच्या रेषानी सहज सुखाचा भोगी कुणी, तळहाताच्या रेषानी सहज सुखाचा भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा, भरपंखातून स्वप्न उद्याचे, भरपंखातून स्वप्न उद्याचे, झेप घे रे पाखरा. आ आ आ आ जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. आ, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, आ, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. आ, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत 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 सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. तो हा माधव तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर. बाप रखुमा देवीवर, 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 बाप रखुमा देवीवर. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.